पहिल्यांदाच पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा एकाच वेळी घेतली जाणार आहे. त्यानुसार वेळापत्रक फायनल झालेलं आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये पाच ते पंचवीस एप्रिल दरम्यान परीक्षा होणार आहेत. एक मे रोजी निकाल लावावा लागेल. त्या दृष्टीने शिक्षकांना पेपर झाल्यावर लगेचच उत्तरपत्रिका सुद्धा तपासल्या तपासाव्या लागणार आहेत. सध्या कडक उन्हाळा सुरू आहे. अनेकांना उष्माघाताचा त्रास होतोय. मुंबईकर सध्या नारळ पाण्याला पसंती देताना दिसताय. उन्हामुळे मागणी वाढली आहे, तर शहाळ्याच्या भावातही वाढ झाली आहे. यामध्ये यंदा वीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. पन्नास रुपयांपासून ऐंशी रुपयांना नारळ पाणी सध्या तरी विकलं जात आहे. टाटा मोटर्सने एक एप्रिलपासून वाहनांच्या किमतीत वाढ करण्याची घोषणा केली. टाटा मोटर्स त्यांच्या किमतीमध्ये दोन टक्क्यांपर्यंत वाढ करेल. वाहनांच्या वेगवेगळ्या मॉडेल्स आणि व्हेरियंट्सनुसार त्यांच्या किमतींमध्ये बदल होणार आहे. कच्च्या मालाच्या किमतीमध्ये वाढ होणार असल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे, असं कंपनीनं सांगितलंय. मुलुंडमधल्या म्हाडा कॉलनी परिसरात पाईपलाईन फुटल्यानं पाणीच नाहीये. एक दिवस उलटून गेलाय, त्यानंतर देखील या ठिकाणच्या पाईपलाईनचं कामच झालेलं नाहीये. अजूनही दोन दिवस पाणी येणार नाहीये, त्यामुळे टँकरने पाणी पुरवठा सध्या तरी या ठिकाणी केला जात असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मुंबईमध्ये प्रीपेड ऑटो रिक्षा एक जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे, असं निर्देश आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी दिले. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ या ठिकाणी टी एक आणि टी दोन टर्मिनल या ठिकाणी प्रीपेड ऑटो रिक्षा सुरू होणार असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.